Hello friends, welcome back to my another vlog. आणि तुमचं सगळ्यांचं माझ्या वर्ल्डमध्ये स्वागत आहे. आणि तुम्ही जसं की मागचा ब्लॉग बघितला त्याच्यामध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं की मी तुम्हाला रूम टूर देणार आहे. मी आम्ही जस्ट Kolhapur ला आलो आहे ओवीच्या नेम सेरेमनीसाठी. तर आता ही आमची रूम आहे, तर मी तुम्हाला रूम टूर देते पूर्ण. आणि हे पूर्ण हॉटेल आहे असं, आणि हे सिटिंग एरिया, हे माझे काका आशिष. ही त्याला चिटकून आमची ही रूम आहे. ही तर आमच्या पूर्ण बॅग होत्या. आणि हा फुल मिरर. मी एकदम रेडी झाली आंघोळ वगैरे करून मस्त. आणि हे दोन बेड आणि इकडे बाथरूम आहे सगळं. असं मस्त रूम आहे. हा टीव्ही जस्ट लॅपटॉप वर्क साठी वगैरे. फोटो फ्रेम थ्री डी आहे. आणि एक तुम्हाला दाखवते, इतका सॉफ्ट दागिने, इतके असे उड्या मार वाटतं याच्यावर. तर आता जाय, आता निघायची वेळ झाली, पटपट सगळे आवाज देत आहे. तर आता पटकन बॅग घेऊन बाहेर जायचं. आता सगळे बसले आहेत सिटिंग एरियामध्ये. आणि मला तुम्हाला शेअर करायचं होतं की हे हॉटेल इतकं सुंदर आहे ना. हे हॉटेल बुक केलं आहे भाऊजींच्या पप्पांनी, तर मला खूप जास्त आवडलं. आणि इतकं पॉश हॉटेल आणि आम्ही एकदम फ्रेश रिलॅक्स झालो. मागच्या ब्लॉगमध्ये तुम्ही बघितलं असेल की आमची जर्नी कशी होती. आम्ही काल निघालो होतो, पूर्ण एक बारा घंटे लागले आम्हाला Kolhapur ला यायला. आणि त्यांचं घर Kolhapur मध्ये नाही आहे, थोडंसं पुढे आहे, गारगोटी गाव आहे श्रद्धाताईचं घर. आणि आज Name ceremony नाही आहे ओवीची, उद्या आहे. तर आम्ही आज काय करणार आहे, आता तर मी तुम्हाला हॉटेल टूर रूम टूर तर दिलंच आहे. आणि आता मी तुम्हाला देणार आहे थोड्याच वेळात श्रद्धाताईच्या घराचा टूर, कारण की तिचं घर इतकं ऑसम आहे ना यार, की Kolhapur च्या टाईपचं जसं घर असतं ना तसं आहे. आणि समोर पूर्ण गार्डन आहे, झाडं आहेत वगैरे. आणि मला ना असं नेचरवालं घर, थंड असं मला खूप जास्त आवडतं. आणि औरंगाबादमध्ये इतकी प्रचंड ऊन आहे ना, तर असं घरात पण बसवलं जात नव्हतं. पण इथं मी बाहेर फिरतीये, ट्रॅव्हल करते, तरीसुद्धा मला गरमी नाही झाली आहे. इथलचं वातावरण एकदम मस्त आहे, एकदम असं पावसाळ्यामध्ये कसं ऊन पडतं कवळं कवळं तसं तशा टाईपचं आहे. आणि हा मेचा महिना चालू आहे तरीसुद्धा. आणि ना इथले ना मी ऐकलं की Kolhapur मध्ये कधीच दुष्काळ पडतच नाही, दुष्काळ नावाची काही गोष्टच नाही आहे. आणि इथं सगळ्यांना पाणी आहे. आमच्या तर गेले दोन महिने पा उन्हाळा सुरूच नाही झाला तर लगेच पाणी गेलं आमचं. तर खूप स्ट्रगल चालू आहे पाण्याच्या बाबतीत. आणि आणि श्रद्धा श्रद्धाताईच्या घरच्यांची घरच्यांची सगळी ओळख करून देणार आहे मी. आणि ना तुम्हाला मला एक सांगायचं होतं की मी प फर्स्ट टाईम मी येते Kolhapur ला, सेकंड टाईम येते. फर्स्ट टाईम मी दीदीला दीदीची बिदाई झाली होती ना, तर तिच्यासोबत सुद्धा आलेली. आणि स्पेशल thanks to भाऊजी, श्रद्धाताई, हर्षल भाऊजीचे मम्मी पप्पा आणि काका काकू, प्राची, प्रथमेश, त्यांना सगळ्यांना मी भेटायला एक्सायटेड आहे. तर त्यांना सगळ्यांना thank you की म्हणजे आम्ही आताच thank you म्हणते, कारण की मागच्या वेळेसच बघितलं होतं की त्यांनी आम आम्हाला कधीच असं वेगळं वाटू नाही दिलं. खूप छान सपोर्ट केला होता त्यांनी फर्स्ट टाईम. तर आता तर खूप चांगली बॉन्डिंग आहे आमची. फंक्शन आहे आमच्यासाठी, दोन दोघांच्या फॅमिलीसाठी की ओवीचं नाव ठेवायचं आहे. आणि प्राची प्रथमेशसाठी मी चॉकलेट्स पण घेतले, तुम्ही मागच्या ब्लॉगमध्ये बघितले, मला त्यांना पण ते द्यायचं आहे. आणि ओवीला पण एक छोटंसं गिफ्ट मी घेतलेले आहे ऑलरेडी. तुम्ही जर माझे मागचे ब्लॉग्स बघितले असेल, तुम्ही बघितलं असेल, तर आपण ते सुद्धा देणार आहोत.
आता मी सगळ्यांची ओळख करून देते. हे आहे माझे भाऊजी. हे आहेत हर्षल भाऊजीचे मोठे भाऊ म्हणजे ओवीचे काका.
हे आहे श्रद्धाताईचं घर. आम्ही जस्ट आता पोहोचलो आहे. मी तुम्हाला पूर्ण ओव्हरव्ह्यू दाखवते. अरे हे बदललं सगळं, पहिले असं नव्हतं.
हो, बदललं बदललं आता ते.
एकदम मस्त. कुठे आहे आमची Ovee?
हे आहेत हर्षल भाऊजीचे पप्पा म्हणजे ओवीचे आजोबा.
हे का, हे बघा, कोणाली बघा ती.
Ovi, Ovi, miss you lot baby.
मला ओळखलं का तुम्ही? मी आहे Ovee. तुमचं सगळ्यांचं माझ्या मावच्या चॅनलमध्ये स्वागत आहे. आणि आता मी ब्लॉग करणार आहे आणि आता मी सगळ्यांशी ओळख करून देणार आहे. तुम्ही तर शेवटपर्यंत हा ब्लॉग बघा. आणि हे आहे माझे सुपर डॅडी.
तर तुम्ही कशा आहात? प्राची कशी आहे तू?
आणि ही आहे माझी आजी आणि माझ्या टिटू बहिणी आणि मागे माझी मम्मा आणि हे आहेत माझे आजोबा. आणि हे आहे माझं स्वीट होम स्वीट. आणि ह्याच्यामध्ये माझ्या ताईला खूप सारे बक्षीस मिळाले. हे आहे तिची ट्रॉफी. आणि आमच्या घराच्या समोरच एक मोठं आंब्याचं झाड आहे आणि तुम्ही बघू शकता की किती सारे आंबे लागले आहेत. तुम्हाला हवे असेल तर कमेंट करा.
तीन निघतील दोन तीन लॉट होती.
दोन तीनशे आंबे. अरे बाप.
अजून दोनदा निघतील तेवढेच. बाहेर फुले ना अजून.
आणि ही आहे माझी फेवरेट मावशी अश्विनी माऊ. अश्विनी माऊ झोका जोरात घे, इतका पण जोरात नाही, स्टॉप स्टॉप स्टॉप.
आता Ovee तर झोपली आहे. तर आता आमची वेळ होती जेवणाची. तर त्यांनी इतका छान स्पेशल मेनू बनवला होता. तर सर्वात पहिले होती फणसाची भाजी, जी की माझी सर्वात फेवरेट होती. तर नक्की कमेंट करा, तुम्हाला मी एखाद्या वेळेस नक्की ही रेसिपी शेअर करेल. आणि होतं फ्रूट कंद, लाईक फ्रूट कस्टर्ड, आणि होती वरण. आपण वरण म्हणतो पण त्यांच्या इकडे Kolhapur मध्ये वरणाला आमटी म्हणतात, तर आमटी होती. आणि बटाट्याची भाजी होती जी की खूप स्वीट आणि मस्त होती. आणि लोणचं, पापड, ते सगळं मस्त होतं मेनू. खूप पोट भरून जेवलो आम्ही.
हा आहे माझा मोठा दादा प्रथमेश, जो तुम्हाला किती छान झोपवतो ना, किती लाड करतो माझा दादा.
होईल ना सहा महिने कंप्लीट.
Ovee, पोट पकड माझा.
अश्विनी माऊ कुठे? माऊ हे बघ, वर बघ, वर बघ ना, कॅमेराकडे बघ ना. हे काय बघ, काय तिकडे बघ.
हे क्यूट गर्ल Ovee, उद्या काय आहे बाबा?
तिच्याजवळ असं फोन दाखवून मग राहिले बघ, त्यांच्याकडे बघत नाही. हा.
उद्या काय आहे?
उद्या माझं नाव ठेवणार आहे सगळे, तर तुम्ही नक्की यायचं हा माझ्या नेम सेरेमनीसाठी. तुम्हाला माझं नाव माहितीच असणार आहे, पण ट्विस्ट खूप वेगळा आहे, तर तुम्ही नक्की यायचं.
ऑफिशियल नाव होणार आहे ओवीचं उद्या. कॉंग्रॅट्स पायानी, कॉंग्रॅट्स.
तुम्ही खालचं घर तर बघितलं, आता मी तुम्हाला दाखवते आमचं वरचं घर. तर हे पूर्ण असं कौलारू आहे आणि मी आता सध्या आहे गॅलरीमध्ये. किती मोठी गॅलरी आहे ना. आणि ही आहे माझी प्राची दीदी आणि ही आहे माझी गुंजन दीदी आणि हे सगळे आहे माझे फॅमिली मेंबर्स.
तुम्हाला हे जे मागचं दिसतंय ते पूर्ण बॅकयार्ड आहे त्यांचं. आणि खूप सुंदर इथं सगळीकडं ग्रीनरी ग्रीनरी आहे. इतकं छान वातावरण आहे, एकदम शांत छान वाटतंय. हवा सुटली. पावसात कसं वातावरण होतं, पाऊस आल्यानंतर तसं झालंय, गार वारं सुटलंय. Ovee आहे बघ काय.
वा वा, Ovee बघ काय जबरदस्त. माहिती मला.
आहा,
हा ठेव.
हा.
ले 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 आंबे आंबे.
खायचे कोणाला आंबे? कोणाला खायचे आंबे? गुड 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 गुड. कोणाला बघतीस ग?
कसा वाटला तुम्हाला मा- आजचा हा माझा ब्लॉग मी केलेला? मला नक्की यायचं आहे माझ्या नेम सेरेमनीसाठी. तर मी आता झोपतीये, तर नेक्स्ट ब्लॉग असणार आहे माझ्या नेम सेरेमनीचा, तर मिस नाही करायचा. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Bye bye. माझ्या माऊच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा.